श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये तुळशीचे रोप हे असते आणि जो जी व्यक्ती तुळशी मातेची अगदी रोज पूजा करते त्या व्यक्तीवर माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा राहतो. तुळस ही अत्यंत पवित्र पावन अशी वनस्पती आहे आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा असतो आणि म्हणूनच ज्या घरामध्ये तुळशीचे रोप हे बहरलेले असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास हा नक्कीच असतो. तुळस ही वनस्पती म्हणजेच देवी लक्ष्मीचेच रूप आहे आणि तुळस ही माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णू यांना दोघांना अतिशय प्रिय आहे. श्रीहरी विष्णूंच्या प्रत्येक पूजेमध्ये तुळशीचे पान हे वापरले जाते. श्रीहरींची कुठलीही पूजा ही तुळशीच्या पानांशिवाय पूर्ण होत नाही. इतके अनन्यसाधारण असे महत्त्व तुळशीचे आपल्या घरामध्ये आहे, तसंच श्रीहरी विष्णूंच्या पूजेमध्ये सुद्धा आहे. आपल्या घरातली तुळशीची वनस्पती ही आपल्या घरातली सुखसमृद्धीही दर्शवत असते आणि म्हणूनच आपल्या प्रत्येकाच्या घरी एक तरी तुळशीचे रोप हे असलेच पाहिजे आणि त्या तुळशीच्या रोपाची नित्यनियमाने पूजा देखील आपण रोज केली पाहिजे. तुळशीला पाणी सुद्धा आपण रोज घातलं पाहिजे. तुळशीसमोर दिवा सुद्धा आपण अगदी रोज न चुकता लावला पाहिजे. त्या तुळशीच्या रोपाची निगा सुद्धा आपण राखली पाहिजे, तिचे पावित्र्य सुद्धा आपण राखलं पाहिजे. तर आपल्याला माता लक्ष्मीसह भगवान श्री हरी विष्णूंचा अखंड आशीर्वाद हा मिळेल आणि त्यांची कृपाही आपल्या घरावर कायम राहील आणि आपले घर हे सुखसमृद्धीने भरेल. तुळशी मातेच्या पूजनासोबतच आपल्याला आणि आपले घर हे सुखसमृद्धीने भरावे यासाठी आपल्याला तुळशी मातेला काही महत्त्वाच्या गोष्टी या अर्पण करायच्या आहेत. या महत्त्वाच्या चार वस्तू जर आपण तुळशी मातेला अर्पण केल्या तर आपले घर हे नक्कीच सुखसमृद्धीने भरेल. लक्ष्मी मातेसोबतच भगवान श्री हरी विष्णूंचा सुद्धा आपल्याला अखंड आशीर्वाद मिळेल आणि त्यांची कृपादृष्टी आपल्या घरावर कायम राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच माहिती देणार आहे की आपल्याला अशा चार कोणत्या महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या तुळशीला अर्पण करायच्या आहेत आणि या तुळशी मातेला या चार वस्तू अर्पण केल्याने आपल्याला देवी लक्ष्मी आणि भगवान श्री हरी विष्णू यांचा आशीर्वाद मिळून आपले घर हे सुखसमृद्धीने भरेल याबद्दलच संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अशा कोणत्या चार महत्त्वाच्या वस्तू आहेत ज्या आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायच्या आहेत हेच मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे आणि म्हणूनच हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. प्रत्येक घरातली स्त्री ही सकाळी उठल्यावर आंघोळ वगैरे झाल्यावर तुळशी मातेला पाणी हे अर्पण करतच असते आणि तुळशी मातेची पूजाही करतच असते. ज्या घरामध्ये तुळशी मातेची अगदी रोज नित्यनियमाने पूजा होते ते घर कायम सुखसमृद्धीने भरलेलं असतं. तर आपली पहिली सर्वात महत्त्वाची वस्तू जी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे ती म्हणजेच तांब्याच्या भांड्यामध्ये भरून ठेवलेले पाणी. प्रत्येक घरातली स्त्री ही सकाळी उठल्यावर तुळशी मातेला पाणी अर्पण करत असते. हे पाणी तुळशी मातेला टाकताना ते आपल्याला तांब्याच्या भांड्यामध्ये घेऊन लगेच न टाकता पण हे पाणी आपल्याला काही वेळ एक दहा मिनटं तरी तांब्याच्या भांड्यामध्ये तांब्याच्या तांब्यामध्ये भरून ठेवायचं आहे आणि त्यानंतर ते तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तुळशी मातेला पाणी अर्पण करताना ते एक पाच ते दहा मिनटं का होईना त्या तांब्याच्या तांब्यामध्ये आपल्याला थोडा वेळ ते पाणी भरून तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर त्या पाण्यामध्ये ते पाणी जेव्हा आपण तुळशी मातेला अर्पण करू तेव्हा त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपल्याला मिक्स करायची आहे आणि त्यानंतर ते पाणी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायचं आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन जेव्हा आपण तुळशी मातेला ते पाणी अर्पण करू त्यामध्ये आपल्याला चिमूटभर का होईना हळद ही टाकायचीच आहे. असं केल्याने माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतो. माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपलं घर हे सुखसमृद्धीने बहरत असतं. त्याचप्रमाणे दुसरी महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे ती म्हणजेच शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा. तुळशी मातेजवळ आपल्याला रोज अगदी नित्यनियमाने संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचा आहे. तुम्ही हा दिवा सकाळी आणि संध्याकाळी अशा दोन्ही वेळेस सुद्धा लावू शकतात आणि जर सकाळी तुम्हाला हा दिवा लावणं शक्य नसेल तर निदान संध्याकाळी तरी तुम्ही हा दिवा नक्कीच लावा. यामुळे लक्ष्मी स्वरूप असलेली तुळशी माता ही आपल्यावर प्रसन्न होते आणि आपल्याला आशीर्वाद देते आणि लक्ष्मी मातेच्या म्हणजेच तुळशी मातेच्या आशीर्वादाने आपल्या घरामध्ये लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद हा राहतो आणि लक्ष्मी माता आपल्या घरात अखंड वास करते. त्याचप्रमाणे तिसरी महत्त्वाची वस्तू आहे जी आपल्याला तुळशी मातेला अर्पण करायची आहे ती म्हणजेच कच्चे दूध. गुरुवारी आणि शुक्रवारी तुळशी मातेच्या रोपाला आपण जर गाईचे कच्चे दूध हे अर्पण केले तर ते अत्यंत शुभकारक असं मानलं जातं. गुरुवार आणि शुक्रवार या दोन्ही दिवशी जर तुम्ही गाईचे कच्चे दूध हे तुळशीच्या रोपाला अर्पण केले तर माता लक्ष्मी ही अत्यंत प्रसन्न होत असते आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा दर गुरुवारी आणि शुक्रवारी गाईचे कच्चे दूध हे तुळशीच्या रोपाला नक्कीच अर्पण करा. बघा तुम्हाला याचा रिझल्ट हा नक्कीच मिळेल. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धीही नक्कीच बहरेल, याचा अनुभव तुम्ही नक्की घेऊन बघा. त्याचप्रमाणे तुळशीच्या रोपाला उसाचा रस अर्पण करणं हे सुद्धा शुभ मानलं जातं. मग तुम्ही तुळशीच्या रोपाला उसाचा रस सुद्धा अर्पण हा करू शकतात. उसाचा रस अर्पण करणं हे जर तुम्हाला शक्य नसेल तर निदान कच्चे गाईचे दूध हे तुम्ही तुळशी मातेच्या रोपाला नक्कीच अर्पण करा. त्याचप्रमाणे आपली चौथी महत्त्वाची आणि शेवटची वस्तू आहे ती म्हणजेच सौभाग्याचे साहित्य. तुळशी माता ही देवी लक्ष्मीचेच रूप आहे आणि आपण जर सौभाग्याचे साहित्य हे देवी लक्ष्मीला म्हणजेच तुळशीला अर्पण केले तर देवी लक्ष्मी माता ही आपल्यावर प्रसन्न होत असते. तुळशी मातेला जर आपण एक ओढणी चुनरी जी असते ती जर घालून हळद कुंकू अक्षदाही अर्पण केली तर तुळशी माता आणि लक्ष्मी माता या दोन्हीही आपल्यावर प्रसन्न होत असतात आणि आपल्या घराला भरभरून आशीर्वाद देतात आणि आपले घर हे सुखसमृद्धीने बहरत असते. तर याच त्या अत्यंत महत्त्वपूर्ण चार महत्त्वाच्या वस्तू आहेत की ज्या तुळशी मातेला अर्पण केल्याने माता लक्ष्मीही आपल्यावर प्रसन्न होत असते आणि आपले घर हे सुखसमृद्धीने बहरते. पण या वस्तू अर्पण करताना आपल्याला रविवार आणि एकादशी या दिवशी यापैकी कुठलीही वस्तू ही तुळशी मातेला अर्पण करायची नाहीये. फक्त रविवारी आणि एकादशीच्या दिवशी आपण तुळशीसमोर गाईच्या तुपाचा दिवा हा लावू शकतो. कारण एकादशीला आणि रविवारीच्या दिवशी तुळशी मातेचे व्रत असते असे म्हटले जाते आणि म्हणूनच तुळशी मातेला या वस्तू अर्पण करताना हे दोन्हीही दिवस आपल्याला टाळायचे आहेत. हे दोन्हीही दिवस सोडून इतर कुठल्याही दिवशी तुम्ही तुळशी मातेला या वस्तू अर्पण करू शकतात. जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद हा मिळवायचा असेल आणि तुमच्या घरातली धनसमृद्धी सुखसमृद्धी ही वाढवायची असेल तर तुळशीच्या रोपाची चांगली काळजी घ्या आणि तिची रोज पूजासुद्धा करा. आणि मी ज्या तुम्हाला या चार महत्त्वपूर्ण वस्तू सांगितल्या आहेत त्या तुळशी मातेला तुम्ही नक्की अर्पण करा आणि रोज तुळशी मातेची पूजासुद्धा करा. आणि पूजा करताना किंवा कुठलीही वस्तू अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा नक्कीच करा. तर याप्रमाणे मी तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती दिली आहे की आपल्या घरावर लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद राहण्यासाठी, लक्ष्मी मातेला प्रसन्न करून घेण्यासाठी तुळशी मातेला आपल्याला कोणत्या महत्त्वाच्या वस्तू या अर्पण करायच्या आहेत की जेणेकरून आपले घर हे सुखसमृद्धीने भरेल आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल, याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबूया. चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा जरूर करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.